आज जाहीर झालेल्या रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणाचं वैशिष्ट्य आणि त्याचे परिणाम या संदर्भात चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेलं जे पतधोरण आहे त्याचा जो आढावा आहे त्याचे काय वैशिष्ट्य सांगता येतील?
सर्वप्रथम म्हणजे आजचं पतधोरण जे जाहीर केलं ते तो निर्णय एकट्या रिझर्व्ह बँक गव्हर्नरांचा नव्हता आणि तो समितीचा होता आणि प्रथमच अशी समिती स्थापन करण्यात आली भारतामध्ये, ज्याची चर्चा सुमारे दीड वर्षापासून सुरू होती. ह्याची एक पार्श्वभूमी बघितली तर असं सांगता येईल की चलन फुगवटा हा गेल्या जु जुलै आणि ऑगस्टच्या दरम्यान एक टक्क्यांनी आटोक्यात आला आणि त्यामुळे असं समितीला वाटलं की आपण पंचवीस पैशांनी हे कमी करावं हा रेट. ह्याचा एक सर्वसाधारण परिणाम असा बघितला तर पार्श्वभूमीच्या म्हणजे अमेरिकनमध्ये आता फेडरल रिझर्व्ह हे रेट वाढण्याची शक्यता आहे, तेव्हा सर्व आपल्या जी इमर्जिंग मार्केट्स म्हणतो तिकडून सगळा ओघ तिकडे परदेशी जाऊ शकतो.
हं. हां.
तर त्यामुळे हा निर्णय घेता आवश्यक होतं की सांगता येत नाही की डिसेंबर महिन्यात असा निर्णय घेता आला असता की नाही.
हं.
अर्थात जे त्यानंतरची जी मुलाखत झाली तेव्हा असा एक कल दिसला की अजूनसुद्धा डिसेंबरमध्ये व्याजदर घटू शकतो.
हं.
आणि काही कारणं आपण अशी बघितली की जसा जो सेंट्रल बँक म्हणजे रिझर्व्ह बँक जे म्हणतात त्याची दोन उद्दिष्ट असतात. पहिलं महागाई रोखणे आणि त्यानंतर विकास दराकडे बघणं, कारण विकास दर हा नेहमीच सरकारचा अखत्यारीतला प्रश्न असतो.
हं.
त्यामुळे रिझर्व्ह बँकेकडून कशी अपेक्षा करता येत नाही की त्यांनी विकास दरासाठी करावं. पण आता असं दिसतंय की नवीन गव्हर्नर यांनी एक नवीन ऊर्जा तयार केली आहे या उद्योग क्षेत्रासाठी, तेव्हा आपण त्याचे परिणाम आता पुढे बघूच.
आपण जसं म्हणालात की समिती स्थापन करण्यात आली, तर ही समिती स्थापन करावी असं का वाटलं? म्हणजे सरकारचा त्याच्यावर काही अंकुश राहील का काय?
दोन गोष्टी याच्यामध्ये बघितल्या पाहिजेत की बऱ्याचशा बाहेरील देशांमध्ये ही समिती वर्षानुवर्षे असते आणि त्या समितीचा एक फायदा असा असतो की अर्थतज्ञ बरेचसे त्या समितीवरती येतात. म्हणजे रिझर्व्ह बँकेत अर्थतज्ञ नाही असं त्याचा अर्थ नव्हे, पण शेवटी रिझर्व्ह बँक सुद्धा आत्तापर्यंत जेव्हा रेपो रेट ठरवला तेव्हा रिझर्व्ह बँकेची समिती निर्णय घेते, पण शेवटचा जो शब्द असतो किंवा शेवटचं वाक्य हे नेहमीच गव्हर्नर साहेबांचं असतं. आता ही समिती स्थापन झाल्यानंतर तीन रिझर्व्ह बँकेचे सदस्य आणि तीन सरकारने जे आणले होते ते सदस्य, तर ह्या सहा जणांनी हा मिळून हा निर्णय घेतला आणि मला वाटतं लोकशाहीला हे चांगलंच आहे की असा निर्णय घेण्यासाठी काहीच हरकत नाही. आणि अशी पद्धत म्हणजे प्रथा ही बऱ्याच देशांमध्ये पाळली जाते वर्षानुवर्ष, त्यामुळे भारत त्यासाठी काही असा अपवाद असण्याचं कारणच नाही.
हां, इतर कोण आहेत मंडळी यामध्ये?
इंग्लंडमध्ये आहे, तसंच अमेरिकेमध्ये आहे अशी समिती आणि त्यांचाच निर्णय असतो.
नाही नाही समिती हां
इनफॅक्ट तुम्ही आता हा प्रश्न काढला तर फेडरल जो रेट वाढवायचा आहे, जो जवळजवळ आता तीन मिटिंग झाल्या पण ते समितीचं एकमत होत नाहीये आणि अर्थात त्याचं पार्श्वभूमी जागतिक जी मंदी आहे त्याची आहे, त्यामुळे हा समितीचा निर्णय नेहमीच चांगला वाटतो.
हं. मंदीची. हं. समितीमध्ये आणखीन कोण कोण आहे?
समितीमध्ये तीन महत्वाचे जे बाहेरचे जे मेंबर्स आहेत त्याच्यामध्ये एक I I एमचे प्राध्यापक आहेत जे ढोलाकिया म्हणून आहेत, रवींद्र ढोलाकिया. त्याशिवाय रिझर्व्ह बँकेत काम केलेले पूर्वीचे एक सदस्य आहेत, त्यांचं नाव आहे पमी दुआ, आणि चेतन घाटे म्हणून लंडन एल एस सीमधून शिकलेले गृहस्थ आहेत. म्हणजे एकंदरीत ही जर तुम्ही बघितलं तर तिन्ही जे सदस्य आहेत हे अर्थक्षेत्रात खूप वाखाणलेली त्यांनी कामगिरी केलेली आहे. आणि आजच्या मुलाखतीत ओघवता ओघवता गव्हर्नर साहेबांनी मला असं सांगितलं की ही जी समिती आली त्याचं एवढी कार्यक्षम आहे की त्यांना हा निर्णय घेताना खूपच फायदा झाला. आणि अर्थात ही सगळा सहसंमती होती, म्हणजे सहा जणांनी याच्यावरती एकमत होतं.
हं, हं. देशाच्या आर्थिक स्थितीवर याचा काय परिणाम होईल?
देशाची आर्थिक स्थिती आपण बघितली तर दोन गोष्टींचा आपल्याला विचार करायला लागेल की तीन वर्षापूर्वी जेव्हा रुपया आणि डॉलर यांचं संतुलन बिघडलं होतं तेव्हा F C N R bond issue केले होते सरकारने, आणि आता त्याची मॅच्युरिटी या सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यात आहे. सुदैवानी आणि पूर्वीच्या गव्हर्नरनी घेतलेल्या ज्या एकंदरीत पावलं उचललेली त्यामुळे सध्याचे आपले जी परके गंगाजळी किंवा फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह म्हणतो ते तीनशे बहात्तर बिलियन डॉलर्स आहेत, म्हणजे सर्वात जास्त आहेत, सर्वोच्च. त्यामुळे कुठल्याही त्या बाजूचा धोका नाही आहे भारताला. आपण बघितलं की जे महागाई निर्देशांक आटोक्यात आणायचा जो प्रयत्न चालू आहे, उर्जित पटेल हे जेव्हा पहिल्यांदा डेप्युटी गव्हर्नर म्हणून जे त्यांच्या अपॉइंटमेंट झाली तीन वर्षापूर्वी, तेव्हा त्यांच्याच अध्यक्षतेखाली हे टार्गेट सेट केलं होतं की प्रथम धोरण काय तर निर्देशांक, महागाई निर्देशांक कसा आटोक्यात आणायचा, आणि त्या दृष्टीने पावलं उचलली गेली. आणि ह्या पुढे पण त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार अठरापर्यंत चार टक्के निर्देशांक राहावा आणि अर्थात प्लस अँड मायनस दोन म्हणजे सहाच्या पुढे कधीच जाऊ नये.
सहाच्या पुढे.
आणि एकंदर कल त्यांचा असा आहे की मान्सून आता चांगला झाला आहे, त्यामुळे अन्नधान्याचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी ग्रामीण भागामध्ये लोकांकडे पैसा येईल, तर त्या त्याच्या त्याचा फायदा होऊन लोकांना जास्तीत जास्त पैसा त्यांच्याकडे खेळवता राहील आणि म्हणून त्यांनी असा निर्णय घेतला. म्हणजे एकंदरीत आर्थिक स्थिती सुधारलेली आहे.
पण आपण जेव्हा म्हणतोय की चांगला पाऊस झालाय, पण आत्ता ज्या बातम्या येत आहेत त्या नुकसानीच्या पण येत आहेत की अति पाऊस झालाय, तर काही काय परिणाम संभवतो?
तुम्ही जर एकंदरीत विचार केला भारताचा तर म्हणजे पश्चिम आणि उत्तर पश्चिम आणि त्याशिवाय पूर्वेला सुद्धा चांगला पाऊस झालाय. एकूण सत्त्याण्णव टक्के पाऊस अपेक्षित झालाय आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे शहाऐंशी टक्के भारतामध्ये पाऊस चांगला झालाय. अर्थात काही ठिकाणी ओला दुष्काळ ज्याला आपण म्हणतो झाला, आता आपण बघितलं मराठवाड्यात पण झालाय, पण ते अगदी खूपच म्हणजे अपवादात्मक आहे.
अतिवृष्टी, हां.
त्यामुळे ह्यावेळी विक्रमी धान्य येणार अशी अपेक्षा ऑलरेडी सरकारने दिलेली आहे.
हां, आता पाच टक्के याचा दर येईल असं म्हणतात, तर सर्वसामान्य माणसाला प्रश्न असतो की माझं काय होईल, महागाईचं काय होईल, तर त्यांना काय सांगाल?
बरोबर आहे. सर्वात महत्त्वाचं असं असतं की आपण जेव्हा आपले जे पैसे आपण सेव्हिंग्स करतो ते आपण ठेव म्हणून बँकेत देतो.
ठेवतो.
आता बँकेचा दर आणि आपल्या एकंदरीत व्याजदर, समजा आपण उद्या कर्ज काढायला गेलो, गृहकर्ज किंवा वाहन कर्ज, तर ह्याचा आपल्याला कसा फायदा होईल? तुम्ही विचारलं की सर्वसामान्य माणसांना काय फायदा होईल, तर समजा तुम्ही शंभर रुपये बँकेत ठेवले आणि त्याच्यावरती तुम्हाला आताच्या रेटप्रमाणे सव्वा सात टक्के त्यांनी रेट केला आहे, म्हणजे आता बँका तुम्हाला किती इंटरेस्ट देतील, त्याच्यावरती व्याजदर किती देतील, आणि जर महागाई पाच टक्के आहे आणि हा रेपो रेट सव्वा सहा टक्के, म्हणजे तो फरक सव्वा टक्का झाला.
सव्वा टक्के.
अशी प्रथा आहे की सामान्य माणसाला दिलासा देण्यासाठी निदान दीड ते दोन टक्के हा फरक असावा, तो आता नाहीये. त्यामुळे आता ह्याची मला वाटतं एकंदरीत भारतीय गुंतवणुकीला सवय करून घ्यायला लागेल आणि अशी अशी पण त्याला त्यातून एक चांगली गोष्ट निर्माण होईल की फक्त फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे न ठेवता हे अजून चांगल्या कारणासाठी जाऊ शकतील, म्हणजे कॅपिटल मार्केटमध्ये याचा एक प्रवाह जाऊ शकतो. त्यामुळे आता गुंतवणुकदारांनी ह्याच्यात कसा विचार करायला पाहिजे की जर सव्वा टक्के जर जी गॅप असेल तर त्याच्यासाठी मी काय करावं. आणि अर्थात ह्याची दुसरी बाजू अशी पण आहे की गृहकर्ज किंवा वाहन कर्ज स्वस्त व्हायला पाहिजे, पण गेल्या दोन हजार पंधरा जानेवारीपासून आत्तापर्यंत आता पावणे दोन टक्क्यांनी व्याजदर खाली आलेत, म्हणजे रिझर्व्ह बँकेने रेपो रेट केलेत, तेवढा फायदा अजून सामान्य ग्राहकाला बँकांनी दिला नाहीये. आणि जवळजवळ मला वाटतं चाळीस पैशाचा अजून सुद्धा फरक होता जेव्हा दीड रुपया केला होता. आता ह्याच्या पुढे स्टेट बँकेसारख्या मोठ्या बँका काय धोरण आखतात त्याच्याकडे आता आपल्याला बघायला लागेल. अर्थात तो निर्णय त्यांचा व्यावसायिक असतो, त्यामुळे त्याच्यावर कोणी काही बंधनं किंवा अंकुश घालू शकत नाही.
बंधन होऊ शकतं. मला वाटतं जी एस टी आला की आणखीन ह्याच्यामध्ये फरक पडेल. पण हां
नक्कीच, इनफॅक्ट बरोबर आहे. दोन गोष्टी सॉरी दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत की सातवा वेतन आला, त्याचे पैसे लोकांकडे आले आणि जीएसटी दोन हजार सतरा अठरा पासून येईल, त्यावेळी परत सर्व्हिस टॅक्स आणि हे सगळे वाढतील, तेव्हा लोकांकडचा पैसा कमी होईल, तेव्हा त्यावेळेला रिझर्व्ह बँकेला ह्या रेटमध्ये कस कशी तारेवरची कसरत होईल आणि रोष ओढवून घ्यायला लागेल. त्यामुळे आत्तापासून बहुधा ते तयारी करत असावी.
हां आज या निमित्ताने चर्चा करण्यासाठी आपण आलात, मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.